भाग 8. स्वराज्याचा विस्तार व प्रशासन. आग्र्यातून सुटकेनंतर Shivaji Maharaj पुन्हा स्वराज्यात परतले, पण त्यांचं मनोबल अजून उंचावला होता. त्यांना ठाऊक होतं की आता केवळ लढायांनी नाही, तर सक्षम प्रशासनाने स्वराज्य टिकणार आहे. म्हणून पुढील काही वर्ष त्यांनी युद्धासोबतच राज्य बांधणी व व्यवस्था निर्माण यावर लक्ष केंद्रित केलं. 1. किल्ल्याचं बळकटीकरण. शिवाजी महाराजांनी किल्ल्यांना स्वराज्याची खरी ताकद मानलं. त्यांनी समुद्रकिनाऱ्यावर सिंधुदुर्ग, विजयदुर्ग सारखे अजेय किल्ले बांधले, तर डोंगररांगांमध्ये राजगड, प्रतापगड, तोरणा आणि रायगड सारखे गड सज्ज केले. प्रत्येक किल्ल्यावर मजबूत तटबंदी, पाण्याची सोय, धान्यसाठा आणि शस्त्रसाठा ठेवला जात असे, जेणेकरून शत्रूच्या वेढ्यात सुद्धा तो किल्ला महिनोमहिने टिकू शकेल. 2. नौदलाची उभारणी. महाराजांना समजलं होतं की समुद्रावर नियंत्रण नसल्यास परकीय सत्तांना थोपवणं कठीण आहे. त्यामुळे त्यांनी कोकण किनाऱ्यावर बलाढ्य नौदल उभारलं. Kanhoji Angre सारख्या कुशल सेनानायकांना नेमून मुघल, पोर्तुगीज व इंग्रजांच्या जहाजांवर नजर ठेवली. सिंधुदुर्ग हा केवळ किल्ला नसून नौदलाचं मुख्यालयही बनला. 3. लष्कराचं संघटन. महाराजांचं लष्कर प्रामुख्याने मावळे आणि घोडदळ यांच्यावर आधारित होतं. ते वेगवान, शिस्तबद्ध आणि गनिमी काव्यात पारंगत होते. प्रत्येक सरदाराला ठराविक जबाबदारी दिली जात असे. युद्धात वेग, अचूकता आणि गुप्त हालचाली हे महाराजांचे खास तंत्र होते. कर व महसूल व्यवस्था. महाराजांनी महसूल गोळा करण्यासाठी शेती मोजणी पद्धती लागू केली. प्रत्येक शेतजमिनीचा दर्जा, पीक आणि उत्पादन क्षमतेनुसार कर ठरवला जाई. शेतकऱ्यांवर अन्याय न होता राज्याचा महसूल वाढवणे हा उद्देश होता. त्याचबरोबर लुटमारीला आळा घालून व्यापाऱ्यांना सुरक्षित व्यापाराची हमी दिली. 5. न्यायव्यवस्था. महाराज न्यायप्रिय होते. त्यांनी स्थानिक गाव न्यायपंचायत प्रणालीला बळ दिलं. गुन्ह्यांचं तात्काळ निवारण आणि दोषीला योग्य शिक्षा हे नियम पाळले जात. धर्म, जात, पंथ यांचा विचार न करता सर्वांसाठी एकच न्यायव्यवस्था होती. जर ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. 6. लोककल्याणकारी कार्य. शिवाजी महाराजांनी गावागावात पाण्याची टाकी, धान्य कोठारं आणि धर्मशाळा उभारल्या. हिंदू मुस्लिम दोन्ही धर्मस्थळांना संरक्षण दिलं. गावातील सामान्य माणूस सुरक्षित, भुकेलेला नाही आणि त्याचा सन्मान राखला जातो हे स्वराज्याचं खरं यश मानलं. 7. गुप्तहेर व्यवस्था. महाराजांनी प्रबळ गुप्तहेर यंत्रणा उभारली होती. शत्रूच्या हालचाली, किल्ल्यांची माहिती आणि दरबारातील कारस्थान यांची वेळेवर बातमी मिळत असे. यामुळे महाराजांना युद्ध आणि निर्णयांमध्ये आघाडी मिळायची. 8. परकीय सत्तांशी संबंध. महाराजांनी मुघल, आदिलशाही, कुतुबशाही यांच्यासोबत वेळोवेळी तह, करार आणि युद्ध हे राजनैतिक डावपेच वापरून केले. ते शत्रूशी मैत्री करून वेळ मिळवायचे आणि तयारी पूर्ण होताच पुन्हा स्वराज्य विस्तारासाठी पुढे सरसावायचे.
9. धर्म व संस्कृतीचे संरक्षण. महाराज कट्टरपंथी नव्हते. त्यांनी मुसलमान सरदारांना महत्त्वाच्या पदांवर नेमलं. मंदिर, मशीद, गुरुद्वारा यांना सारखं संरक्षण दिलं. यामुळे स्वराज्य हे केवळ हिंदूंसाठी नसून सर्वांसाठी सुरक्षित राज्य आहे असा संदेश गेला. 10. रायगड राजधानी. महाराजांनी रायगड हा राजधानी म्हणून निवडला. येथे भव्य राजमहल, बाजारपेठ, दरबार आणि प्रशासनिक विभाग उभारले. रायगड हा केवळ किल्ला नव्हता, तर स्वराज्याचं हृदय होतं. निष्कर्ष: शिवाजी महाराजांचं प्रशासन हा न्याय, सुरक्षा, लोककल्याण आणि स्वावलंबन यांच्या भक्कम पायांवर उभा होता. त्यांच्या कारभारामुळे स्वराज्य फक्त टिकूनच नाही, तर दिवसेंदिवस बळकट होत गेलं. याच मजबूत पायावर पुढे राज्याभिषेकाची भव्य सोहळा पार पाडणार होता. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा.